प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शेतकऱ्यांचा नेता अशी ओळख असणाऱ्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी तब्येत बरी नसताना देखील आपण शेतकऱ्यांचे कैवारी आहोत हे आपल्या प्रत्यक्ष कृत्यातून दाखवून दिले. अवकाळी पावसामुळे येवले तालुक्यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शासकीय पातळीवरून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे त्वरित पंचनामे करण्यात यावे व त्यांना योग्य मोबदला मिळावा या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुक्याचे नेते माणिकराव शिंदे यांनी खासदार भास्कर भगरे सर यांना फोन करून अधिकारी वर्गांना याबाबत आदेश करावे अशी विनंती केली. गेल्या काही दिवसापासून त्यांची तब्येत ठीक नसल्याने त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. मात्र अशा परिस्थितीत त्यांना आपल्या बळीराजाचा विसर पडला नाही हे त्यांच्या कृतीतून सिद्ध होते. फोनवरून वार्तालाप होताच खासदार भास्कर भगरे सर यांनी देखील आपले कर्तव्य चोख बजावले. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.
हॅलो, हा खासदार साहेब, हा येवल्यामध्ये ना ते कांदे बरेच भिजलेले लोकांचे, बाहेरही होते, तर ते पंचनामे करायला लावले पाहिजे, प्रांताशी बोललं पाहिजे. तालुक्यामध्ये ना पावसामुळे बरीच नुकसान झालेली आहे. प्रांत साहेबांशी बोललं पाहिजे. हां, प्रांताशी बोलून घ्या. हां, बोलून आणि बोलणं झालं मला सांगा, म्हणजे मग आम्ही परिस्थिती. हा, आणि कलेक्टरशी बोला आणि प्रांताला एक, हा प्रांत साहेबाला सांगा. हा, नाही बाकीच्या ठिकाणी ना सुरू आहे पंचनामे म्हणे, येवले तालुक्यात काहीच नाही, कोणीच अजून काही नाही.